नमस्कार श्रोते हो, सध्या अवयवदान पंधरवडा सुरू आहे. यानिमित्त the Federation of Organ and Body Donation Mumbai या एनजीओची सांगली जिल्हा मुख्य कोऑर्डिनेटर म्हणून नेत्रदान, त्वचादान, देहदान आणि अवयवदान या संदर्भात प्रबोधनाचं काम करत असलेल्या डॉक्टर हेमा चौधरी यांच्या ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेल्या मुलाखतीचा पहिला भाग आज आपण ऐकणार आहोत. विषय दुसऱ्याला जगवण्याची संधी, अवयवदान. ऐकूया तर कुटुंबस्वास्थ्य या कार्यक्रमामध्ये डॉक्टर हेमा चौधरी यांची मुलाखत.
मॅडम, आज आपण अवयवदानाविषयी बोलतोय, तर हे अवयवदान म्हणजे नक्की काय?
अवयव आणि दान. अवयव म्हणजे आपल्या शरीरामध्ये हृदय, फुफ्फुसं, लिव्हर, किडनीज, पॅनक्रियाज, आतडी हे सर्व अवयव त्यांची त्यांची कामं व्यवस्थित करत असतात. पण काही कारणांनी जेव्हा हे अवयव, काही कारणं म्हणजे पण मला हे सांगायला आवडेल की कोणकोणत्या कारणांनी अवयव खराब होऊ शकतात. तर बऱ्याच वेळेला या चांगल्या ऑर्गन्सला इन्फेक्शन होतं किंवा ट्रॉमा होतो, आघात, किंवा आपलं भारत हा एक आपण म्हणतो की डायबिटीसची राजधानी बनलेला आहे. मधुमेहामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला हे अवयव खराब होतात. आणि असे खराब झालेले अवयव जेव्हा डॉक्टर सांगतात की बाबा हे अगदी कम्प्लिटली खराब झालेत, ह्यांचं काम हे ऑर्गन्स करू शकत नाहीत, अशा वेळेला अशा गरजू रुग्णांना अवयवांची गरज असते. आणि अशा वेळेला कुणी एखाद्या भल्या माणसानं त्याचे चांगले अवयव म्हणजे वर्किंग ऑर्गन्स दान करण्याची प्रोसेस जी आहे त्याला आपण अवयवदान असं थोडक्यात म्हणू शकतो.
मॅडम, एखाद्या चांगल्या व्यक्तीला कोणकोणते अवयव दान करता येतात?
आता या अवयवदानामध्ये सुद्धा खरं तर दोन प्रकार आहेत. लाईव्ह डोनेशन, हा म्हणजे जिवंतपणी ऑर्गन डोनेशन आणि मृत्यूनंतरचं ऑर्गन डोनेशन, असे दोन प्रकार आहेत. तर मी पहिल्यांदा जिवंतपणी कोणते अवयव दान करता येतात या बाबतीत मी थोडक्यात माहिती देते. म्हणजे आपण जिवंत आहोत, आपलं सगळं रुटीन चालू आहे आणि अशा वेळेला सुद्धा आपल्याला दोन किडनी असतात आणि या दोन किडनीपैकी एक किडनी ही दान करता येते. आणि आपल्याला लिव्हर नावाचा एक अवयव असतो पोटामध्ये, त्या लिव्हरचा काही पार्ट जिवंतपणी दान करता येतो. तसंच हे मी तुम्हाला ऑर्गन्सचं सांगितलं, तसंच आपण तसंही जिवंतपणी रक्तदान करत असतो. दुसरा एक प्रकार मी तुम्हाला आणखीन सांगते की केसांचं दान सुद्धा जिवंतपणी करता येतं. असं जिवंतपणी जे दान करण्यासारखं आहे या गोष्टी मी तुम्हाला थोडक्यात आता सांगितल्या. आणि आता मृत्यूनंतर अवयवदान हा प्रकार जो आहे, हा मृत्यूनंतर अवयवदान याच्यामध्ये आपल्या भारतामध्ये कायद्यानुसार सध्या ब्रेन स्टेम डेथ म्हणजे काय, ज्याला आपण साध्या भाषेमध्ये मेंदू मृत अवस्था असं म्हणू शकतो. या मेंदू मृत अवस्थेनंतर आपल्या भारतात कायद्यानुसार अवयवदान करता येतं. तुम्ही मला आता मगाशी विचारलं की कोणकोणत्या अवयवांचं दान करता येतं, तर अशा मेंदू मृत अवस्थेमध्ये जे चांगले ऑर्गन्स आहेत असे उदाहरणार्थ हृदय, फुफ्फुस, यकृत, किडनी, पॅनक्रियाज, लहान आतडं, मोठं आतडं असे जे काही चांगले अवयव आहेत त्या सगळ्या अवयवांचं दान करून कमीत कमी आठ लोकांना आपण याच्यातनं जीवनदान देऊ शकतो. आता हे ऑर्गन्सच्या बाबतीत झालं. जसं की टिश्यू म्हणजे कॉर्निया, म्हणजे ज्याला आपण नेत्रदानामध्ये कॉर्नियल डोनेशन होतं, आणि स्किन म्हणजे त्वचा याचं सुद्धा डोनेशन आपल्याला कोणत्याही मृत्यूनंतर म्हणजे कार्डियाक डेथ नंतर असू दे किंवा ब्रेनस्टेम डेथ नंतर हे आपल्याला करता येतं.
मॅडम, आता आपण मृत्यूनंतरच्या डोनेशन विषयी बोलतोय, तर एखाद्या प्रदीर्घ आजारानं एखादा माणूस डेथ झाला आणि त्यामध्ये त्याचे बाकीचे अवयव चांगले आहेत, एखादाच अवयव खराब होता त्यामुळे त्याची डेथ झाली, असं जर असेल तर त्याचे जे चांगले अवयव आहेत ते दान करू शकतो का?
नाही, सध्या भारतामध्ये ऍक्टनुसार म्हणजे होटा ऍक्ट आहे आणि त्याचं अमेंडेशन करून तर थोटा ऍक्ट आला, त्या ऍक्टनुसार आपल्याला ब्रेन स्टेम डेथ नंतरच अवयवदान करावं लागतं. ब्रेन स्टेम डेथ ही काय कंडिशन आहे तर यामध्ये त्या व्यक्तीचा काही कारणाने ब्रेनचा डेथ होतो, म्हणजे ब्रेन स्टेम नावाचा एक आपल्या मेंदूमध्ये भाग असतो आणि तो काही कारणाने काम करत नाही आणि तिथं मग आपण त्या व्यक्तीची ब्रेन डेथ झाली असं म्हणतो. आणि त्यावेळेला चांगलं काय असतं या कंडिशनमध्ये किंवा या डेथमध्ये, तर तिथे त्या व्यक्तीचं हृदय चालू असतं आणि हृदय चालू असल्यामुळं संपूर्ण शरीराला रक्ताभिसरण होत असतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला कोणताही ऑर्गन किंवा आपण जिवंत आहोत म्हणजे आपले सगळे ऑर्गन्स चांगले आहेत, आपल्याला दोन गोष्टींची आवश्यकता असते, ऑक्सिजन आणि न्यूट्रियंट्स. तर हे सगळं त्यावेळी त्या कंडिशनमध्ये त्या व्यक्तीला मिळत असतं आणि म्हणून इथे अवयवदान या मृत्यूनंतरच शक्य होतं.
मॅडम, आपण अवयवदानाविषयी बोलतोय, अवयवदानाचाच एक प्रकार म्हणूया की देहदान, तर या अवयवदान आणि देहदानमध्ये काय फरक जाणवतो?
अवयवदान आणि देहदान याच्यामध्ये खूप फरक आहे. देहदान हा आपला पूर्ण देह दान करायचा असतो. कुठे? तर तो करायचा असतो आपल्याला मेडिकल कॉलेजच्या फर्स्ट इयरच्या स्टुडंट्सना शरीर रचना शिकण्यासाठी हा पूर्ण देह आपल्याला दान करावा लागतो आणि तो शिकण्यासाठी करायचा आहे. त्यामुळं तो देह व्यवस्थित सगळे ऑर्गन्स आपापल्या जागी असलेला असा तो देह आपल्याला दान करायचा असतो मेडिकल कॉलेजच्या स्टुडंट्सना शिकण्यासाठी. इथे मला सांगायला आवडेल की सध्या आपल्याकडे नेत्रदान, त्वचादान करून सुद्धा देहदान करता येतं. फक्त इथे अट अशी असते की ज्या व्यक्तीचं देहदान करायचं असतं त्या व्यक्तीला बेडसोर्स म्हणजे शरीराला जखमा नसल्या पाहिजेत, असा कुठलाही व्यवस्थित देह आपल्याला देहदान करता येतो. मला सांगायला हेही आवडेल की हे देहदान कधी करता येत नाही, तर ज्या व्यक्ती कॅन्सरनी मृत पावल्यात किंवा ज्यांना एड्स झालाय किंवा सेप्टिसिमिया झालाय अशा कंडिशनमध्ये आपल्याला देहदान नाही करता येत.
मॅडम, आपण अवयवदानाविषयी बोलताना ह्या अवयवदानाची गरज नक्की कुणाकुणाला असते?
अवयवदानाची गरज सध्या खूप आहे. जर आपण म्हणजे ज्याला आपण म्हणतो की नाही डिमांड आणि सप्लाय ह्याच्यामध्ये खूप मोठी गॅप आहे. म्हणजे आज हजारो गरजू रुग्ण आज अवयव मला पाहिजे, माझा ऑर्गन हा ऑर्गन खराब झालाय, लिव्हर खराब झालाय, किडनीज खराब झाल्यात, हार्ट खराब झालाय, अशा खूप गरजू रुग्णांची मोठी हजारो रुग्णांची आज वेटिंग लिस्ट आहे आणि त्या मानानं अवयवदान अत्यंत कमी प्रमाणात होत आहे. आणि त्यामुळं अवयवदानाचं महत्त्व जाणून घेऊन आज अवयवदानासाठी सर्वांनी पुढे येणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
अवयवदान कोण कोण करू शकतं?
मी आता सांगितल्याप्रमाणे इथे मेंदूमृत अवस्था असली पाहिजे. वयाची काहीच अट आपल्याला इथे नाही आहे. मेंदूमृत अवस्थेतले चांगले अवयव आपल्याला दान करता येतात. इथे फक्त होतंय असं की मेंदूमृत अवस्था ही अचानक येणारी एक अवस्था आहे. खूप दुःखद अशी घटना त्या फॅमिलीच्या बाबतीत घडलेली असते. मेंदूमृत अवस्था का होते हे पण समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट जेव्हा होतात किंवा एखादा व्यक्ती जिन्यावरनं पाय घसरून पडलाय किंवा शिडीवरनं पडलाय, म्हणजे थोडक्यात काय की बाबा मेंदूला आपल्या काय झालेला आहे, आघात झालेला आहे, अशा वेळेला मेंदूमृत अवस्था येऊ शकते. किंवा दुसरं एक कारण असतं मेंदूमृत अवस्था येण्यासाठी अनकंट्रोल्ड हायपरटेन्शन, म्हणजे आपलं ब्लड प्रेशर अनकंट्रोल्ड म्हणजे ते कंट्रोलमध्ये नाही आहे. काही लोक ब्लड प्रेशर आहे, हायपरटेन्शन आहे आणि अशा अवस्थेत सुद्धा ती लोक ब्लड प्रेशरच्या गोळ्या घेण्याचं टाळतात आणि मग याचा परिणाम असा होतो की कोणती तरी डोक्यातली एखादी, मेंदूतली एखादी रक्तवाहिनी फुटते आणि ज्याला आपण हिमरेज म्हणजे इंट्राक्रॅनियल हिमरेज म्हणतो, म्हणजे मेंदूमध्ये रक्तस्राव होतो आणि याचं प्रेशर जो ब्रेन स्टेम नावाचा भाग असतो त्यावर येतं आणि मेंदूमृत अवस्था होऊ शकते. त्यामुळं मेंदूमृत अवस्था असताना अशा फॅमिलीवर हा एक मोठा आघात असतो आणि अशा वेळेला त्या फॅमिलीला काउन्सिलिंग करून अवयवदानासाठी त्यांची परमिशन घेणं हे मोठं कौशल्याचं काम असतं. आणि जिथे काउन्सिलिंग चांगलं होतं किंवा त्या लोकांना जर आधीच माहिती असेल की बाबा अशी एक अवस्था असू शकते आणि अशा वेळेला अवयवदान करून आपला जीवलग जरी आज आपल्यात नसला तरी सुद्धा तो अवयवांच्या स्वरूपात एखाद्या कुठल्या तरी गरजू रुग्णाच्या रूपात त्याचा अवयव परत कार्यरत राहणार आहे आणि तो अवयवरूपी जिवंत राहणार आहे, या भूमिकेतनं जर फॅमिलीनं संमती दिली तरच हे अवयवदान होऊ शकतं.
मॅडम, आपण जिवंतपणी अवयवदान करू शकतो का?
हो, मी मगाशी म्हणलं एका प्रश्नाचं उत्तर देताना आपण ह्या संदर्भात बोललोय की जिवंतपणी आपल्याला कोणकोणते अवयव दान करता येतात, तर आपल्याला दोन किडनीज असतात, राईट? तर त्या दोन किडनीजपैकी एक किडनी आपल्याला आपल्याच जवळच्या नातेवाईकांची जर ती खराब झाली तर ती कायद्यानुसार दान करता येते. तसंच पार्ट ऑफ लिव्हर म्हणजे यकृताचा थोडा भाग आपल्याच जवळच्या नातेवाईकाचा जर खराब झाला असेल तर तो त्याला दान करता येतो. पण इथे चांगली गोष्ट अशी आहे यकृताच्या बाबतीत की जरी छोटासा तुकडा डोनरनं दिला रेसिपियंटला तरी तो त्याच्या शरीरात पूर्णतः जेवढा असतो नॉर्मली तेवढा त्याची ग्रोथ होत असते आणि ज्याला आपण छोटासा तुकडा दिलाय त्याच्या शरीरात सुद्धा तो पूर्ण नॉर्मली जेवढा असायला पाहिजे तेवढी त्याची ग्रोथ होते. म्हणजे हे लिव्हरचं खूप चांगलं आहे, रिजनरेशनची पॉवर चांगलं असल्यामुळं इथे आपल्याला सुद्धा पार्ट ऑफ लिव्हर डोनेट करता येतो.
मॅडम, मृत्यूनंतर आपण म्हणालात की डोळे देता येतात, त्वचा देता येते, तर ह्याची काय पद्धत आहे की कधी द्यायचं आणि कसं संपर्क करायचा किंवा ओव्हरऑल प्रोसेस काय सांगता येईल?
नेत्रदान, त्वचादान हे कोणत्याही मृत्यूनंतर करता येतं. आपण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मृत्यूचे दोन प्रकार पडतात, कार्डियाक डेथ आणि ब्रेन डेथ. तर इथे दोन्हीही मृत्यूनंतर आपल्याला नेत्रदान आणि त्वचादान करता येतं. नेत्रदान म्हणजे काय, तर नेत्रदान, नेत्र म्हणजे डोळा, तर डोळा हा आपल्या शरीरामध्ये दोन खोबण्यांमध्ये आपण म्हणजे छोटासा टेबल टेनिसचा चेंडू असतो त्यापेक्षाही असा गोलाकार असा आपला डोळा असतो आणि त्याचा सगळ्यात पुढचा काचेसारखा पारदर्शक भाग ज्याला कॉर्निया म्हणतात, तर तो जो कॉर्निया आहे तो बऱ्याच लोकांचा अपारदर्शक होतो आणि अशा अंध व्यक्तींना कुणीतरी भल्या माणसानं दान केलेला कॉर्निया जर मिळाला तर त्याला परत दृष्टी येऊ शकते. त्यामुळं नेत्रदानाचं महत्त्व खूप आहे. तर लक्षात घ्या, कॉर्नियाला पाच लेयर्स असतात. ते पाच लेयर्स सेपरेट करून एका कॉर्नियामधून आपल्याला दोन कॉर्नियल ब्लाइंड लोकांना दृष्टी मिळू शकते. म्हणजे एका व्यक्तीच्या दोन कॉर्नियाजमधून चार कॉर्नियल ब्लाइंड लोकांना दृष्टी मिळते आणि हे फार मोठं काम सध्याच्या मेडिकल ॲडव्हान्स सायन्सनुसार होत आहे. तर ते नेत्रदान वाढलं पाहिजे असं मला वाटतं.
नेत्रदानाबरोबरच त्वचादान ही आपण करू शकतो. तर हे त्वचादान हे लोकांना तितकंसं माहिती नाहीये, तर ह्या त्वचादानाविषयी अधिक माहिती काय सांगाल?
मला हे सांगायला खूप आनंद होतोय की सांगलीमध्ये आज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातली एकमेव स्किन बँक आज सांगलीत कार्यरत आहे आणि त्यामुळं आपल्याला सांगलीतल्या लोकांना तर त्वचादान केलंच पाहिजे असं मला वाटतं. कारण त्वचादान म्हणजे काय आहे, तर बऱ्याच वेळेला असं वाटतं की त्वचा म्हणजे ते जनरली एखादं प्राणी असतो मेल्यानंतर आणि ते मटण वगैरे विकताना त्याची संपूर्ण ती त्वचा काढली जाते, तशी त्वचा आपल्या शरीराची काढली जाते का वगैरे, असे बऱ्याच जणांना छोटे छोटे प्रश्न असतात. पण तसं काही नाहीये. आपला पायाचा भाग, मांडीच्या पुढचा भाग किंवा गुडघ्याच्या खालचा जो भाग आहे पायाचा, इथलीच फक्त त्वचा सगळ्या अँटीसेप्टिक प्रिकॉशन घेऊन जे पुरुष लोकांचं जे दाढी करण्याचं जे छोटंसं खोरं असतं तशाच प्रकारचं एक छोटं इन्स्ट्रुमेंट असतं डर्मॅटोम नावाचं. या डर्मॅटोम नावाच्या इन्स्ट्रुमेंटनं त्वचेचा अगदी वरचा पातळ पापुद्रा घेतला जातो. हा घेताना ज्या भागावरची त्वचा घेतली आहे तिथे रक्त सुद्धा येत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे तो किती वरचा पातळ पापुद्रा घेतला जात असेल तुम्ही इमॅजिन करू शकता. अजिबात तिथे काहीही रक्त येत नाही किंवा विद्रुपता दिसत नाही, असा वरचा त्वचेचा भाग फक्त घेतला जातो. ज्यासाठी आम्ही उदाहरण म्हणून जसं आपण कांदा सोलताना वरचं कांद्याचा म्हणजे ते सुद्धा खूप जाड होईल, तर त्याच्यापेक्षा सुद्धा अगदी मायक्रो मायक्रो मिलीमीटर्समध्ये ती वरची पातळ त्वचा अशी घेतली जाते. आणि तुम्ही म्हणाल की ही घेतलेली त्वचा कुठे साठवली जाते? जसं आपण घेतलेलं ब्लड आपण ब्लड बँकेमध्ये साठवतो, तशी ही घेतलेली त्वचा आपल्याला त्वचा बँकेमध्ये ती पाच वर्षांसाठी प्रिझर्व्ह केली जाते. आणि हे खूप अवघड डिफिकल्ट असं काम त्वचा बँकेचे टेक्निशियन्स करत असतात. त्याच्यावर भरपूर साऱ्या प्रोसेस केल्या जाऊन ती त्वचा साठवली जाते आणि ती त्वचा पाच वर्षांसाठी स्टोअर केली जाते. आणि ही त्वचा कोणास उपयोगी पडते असं तुम्ही म्हणाल तर ही त्वचा बर्न पेशंटसाठी उपयोगी पडते. आज आपल्या समाजामध्ये आपण बघतो की बाबा उकळतं पाणी पडलंय किंवा गरम दूध पडलंय किंवा आता ऍसिड फेक सारखे काही प्रसंग, दुर्दैवी घटना मुलींच्या बाबतीत घडतात एकतर्फी प्रेमातून. असे जे काही बर्न पेशंट असतात अशा बर्न पेशंटसाठी ही त्वचा अत्यंत जीवनदायिनी ठरते असं मला तुम्हाला सांगायला आवडेल.
मॅडम, ही जी त्वचा आपण दान केलेली आहे ही बर्न पेशंटना कशी काम करते किंवा कशी उपयोगात येते?
बर्न पेशंट जेव्हा एखादा असतो तेव्हा त्या बर्न पेशंटला तीन मोठे प्रॉब्लेम्स असतात. तर त्वचा ही नॉर्मली काय काम करते हे पहिल्यांदा आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आपली त्वचा ना एक वॉटर मेंटेनन्सचं काम करते, म्हणजे वॉटर बॅलन्स ठेवण्याचं काम त्वचा करते. तसंच इन्फेक्शन होऊ नये म्हणून एक वरती छान आवरण आपल्या शरीरावर असतं त्वचेचं. आणि जेव्हा बर्न होते, ही त्वचा जळली जाते, तर तेव्हा हे दोन प्रॉब्लेम्स त्या पेशंटला सफर करावे लागतात. एक तर त्याचं शरीरातलं पाणी उडून जायला लागतं, डिहायड्रेशन व्हायला लागतं. दुसरं हे की ती त्वचाच वरची गेल्यामुळे तिथे इन्फेक्शनचे चान्सेस वाढतात. आणि तिसरा प्रॉब्लेम असतो बर्न पेशंटच्या बाबतीत की त्याची वरचे ते नर्व एंडिंग्स ओपन होतात, म्हणजे चेतातंतू वरचे ते ओपन होतात आणि त्यामुळे अशा पेशंटला भयंकर वेदना असतात. म्हणजे आम्ही कित्येक बर्न पेशंट बघितले की ते अक्षरशः वेदनेनं ते तळमळत असतात. असे तीन प्रॉब्लेम्स या पेशंटच्या बाबतीत येतात आणि हे मग पेशंट्स या तिन्ही प्रॉब्लेम्समुळं त्यांना म्हणजे अक्षरशः ते मृत्यूच्या जवळ जात असतात. आणि त्वचादानामध्ये अशा कुणी भल्या माणसानं दान केलेली त्वचा नुसती जशी आपण थंडीत एखादी चादर पांघरून घेतो ना, तशी त्या बर्न झालेल्या भागावर ही घातली जाते आणि अक्षरशः जादूचं काम ही त्वचा करते, लक्षात घ्या. म्हणजे ह्या व्यक्तीचे तीनही प्रॉब्लेम जे मी मगाशी बोलताना सांगितलं, जो वेदनेनं तळमळत असतो पेशंट, त्या त्याच्या वेदना कमी होतात, वॉटर बॅलन्स मेंटेन व्हायला लागतो आणि इन्फेक्शनचे चान्सेस कमी होतात. आणि हे तीनही ॲडव्हान्टेजेस या व्यक्तीला मिळाल्यामुळं म्हणजे आज आम्ही असे पेशंट बघितले की तीस टक्के पस्तीस टक्के भाजलेला रुग्ण की जो त्वचा मिळाली नसती तर तो अगदी मेलाच असता किंवा तो त्याला मृत्यूला सामोरं जावं लागलं असतं, असे व्यक्ती सुद्धा आज एवढं हायर पर्सेंटेज बर्न होऊन सुद्धा आज त्यांना नवीन जीवनदान मिळतं. म्हणून मी मगाशीच बोलताना म्हटलं की अशी कोणी भल्या माणसानं आपल्या मृत्यूनंतर दान केलेली त्वचा एखाद्यासाठी जीवनदान ठरू शकते.
अच्छा मॅडम, अवयव दान करण्यासाठी काय प्रोसेस असते?
एखाद्याला अवयवदान करायचंय तर आता नॅशनल ऑर्गन ट्रान्सप्लांट प्रोग्रॅम की जो Directorate General of Health Services, Ministry of Health and Family Welfare, Government of India यांच्याद्वारे चालवला जातो आणि त्याच्यामध्ये National Organ and Tissue Transplant Organisation म्हणजेच नोटो, नोटो ही एक नॅशनलाइज्ड गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे की ज्यांच्याद्वारे हे अवयवदानाचं संपूर्ण प्रक्रिया कंट्रोल्ड केली जाते. तर या नोटोनं एक क्यू आर कोड केलेला आहे, ज्यांना ज्यांना अवयवदान करायचं आहे. याच्यानंतर बऱ्याच जणांना असं वाटेल की आज मी खरंच अवयवदानाचा संकल्प करणार आहे आणि अशा लोकांसाठी मला हे सांगायला आवडेल की आपण नोटोनं केलेल्या क्यू आर कोडवर स्वतःच्या मोबाईलवरून फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला आधार नंबर टाकावा लागेल आणि ती लिंक तुम्हाला ओपन झाली तर त्याच्यावर तुम्हाला प्लेज फॉर ऑर्गन डोनेशन असा एक पॉइंट येतो, त्याच्यावर तुम्ही जाऊन तुम्हाला जे जे अवयव डोनेट करायचे आहेत आपल्या मृत्यूनंतर ते टिकमार्क करून तुम्ही तो प्लेज फॉर्म भरू शकता आणि तुमच्या मोबाईलवर तुम्हाला लगेचच ते डोनर सर्टिफिकेट सुद्धा मिळून जाईल.
The Federation of Organ and Body Donation Mumbai या एनजीओची सांगली जिल्हा मुख्य कोऑर्डिनेटर म्हणून नेत्रदान, त्वचादान, देहदान आणि अवयवदान या संदर्भामध्ये प्रबोधनाचं काम करत असलेल्या डॉक्टर हेमा चौधरी यांच्या ऐश्वर्या पटवर्धन यांनी घेतलेल्या मुलाखतीचा भाग पहिला आत्ताच आपण ऐकला. विषय होता दुसऱ्याला जगवण्याची संधी, अवयवदान. श्रोते हो, याबरोबरच कुटुंब स्वास्थ्य हा कार्यक्रम आता समाप्त होतोय. या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांच्यासह मला प्रेरणा साठेला आता या कार्यक्रमामधून निरोप द्या. नमस्कार.